या घोड्यांची किंमत आहे पंचवीस हजार ते चक्क दीड दोन कोटींपर्यंत. म्हणजेच ऑडी, बीएमडब्ल्यू, जॅगवार यासारख्या गाड्यांपेक्षाही महाग हा घोड्यांचा बाजार भरलाय nandurbar जिल्ह्यातल्या सारंगखेडमध्ये. अगदी पंजाब, मारवाड अशा विविध प्रजातीचे दोन हजाराहून अधिक घोडे या घोडे बाजारात दाखल झालेत. या घोड्यांचं खाणंपिणं, खुराक एखाद्या श्रीमंत माणसाला लाजवेल इतका लाजवाब आणि महागडा असल्यानेच घोड्यांच्या किमतीही आकाशाला भिडल्यात.
पंचकल्याण कशावर ओळखावतं? त्याचे पाय खुरं जे आहे ते पांढरे असतात आणि वर कपाळाला पांढरा टिळा असतो, त्याला पंचकल्याण घोडा म्हणतात. आणि हा घोडा ज्याच्याकडे असतो त्या मालकाचं पाच वेळा कल्याण होतं असं म्हणतात. हे पंचकल्याण घोड्याची पंधरा लाख रुपये किंमत ठेवलेली आहे.
यंदा सारंगखेडच्या घोडे बाजाराला आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्यासाठी आयोजकांनी कंबर कसली असून त्यांना यंदा पर्यटन विभागानंही आर्थिक मदतीद्वारे पाठबळ दिलंय. सोबतच या फेस्टिवलमध्ये भरणारी घोड्यांची पळण्याची शर्यत, सौंदर्य स्पर्धा असो की नृत्य स्पर्धा, या तर घोडेप्रेमींच्या आकर्षणाचा खास मानबिंदू ठरलाय.
यावर्षी हा सारंगखेड्याचा अश्व बाजार एक नवा उच्चांक करेल असं दिसत आहे, कारण यात्रेच्या पहिल्याच दिवशी एक काळा कलरचा तोंडावर पट्टा असलेला बच्चा अकरा लाखाला घेतला आणि पहिल्याच्या एक पहिल्या दिवशी जवळपास शंभर अश्वांची खरेदी विक्री झाली होती. याच्यावरनं अंदाज खरं म्हणजे आपल्याला बांधता येईल.
यहाँ पे घोड़े देखने के लिए आए और खरीदी करने के लिए आए हैं और एक घोड़ा हमने लिया है एक लाख दस हजार रुपये का.
सारंगखेडच्या घोडे बाजारात फेरफटका मारल्यास विविध कर्तबी दाखवणारे आणि त्यांच्यावर स्वार असलेले घोडेचालक सध्या सगळ्यांचं आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतंय. त्यातही एक दोन दिवस नव्हे तर तब्बल पंधरा दिवस चालणारा हा घोडे बाजार दरवर्षी विक्रीबाबत आपलेच उच्चांक मोडताना दिसतो.
त्रिशतकोत्तरहून अधिक परंपरा असलेला सारंगखेड्याचा घोडे बाजार सध्या विविध जातीच्या घोड्यांनी फुलला आहे. या गो घोडे बाजाराला ग्लोबल टच देण्यासाठी यंदा पर्यटन विभागानेही चंग बांधला असून चेटक फेस्टिवलच्या माध्यमातून हा सारंगखेड्याचा घोडे बाजार आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्याचा देखील प्रयत्न होत आहे. यामुळेच बॉलिवूड आणि मराठी सिनेसृष्टीतील अनेक तारक तारक तारका या सारंगखेड्याच्या बाजारात भेट देणार असून हा सारंगखेड्याचा बाजार रुपेरी होणार आहे. Nilesh Pawar, I B N Lokmat, Sarangkheda, Nandurbar.